नमस्कार मित्रो, काही दिवसापूर्वी गोदावरीला आलेल्या पुरामुळे माझ्या शाळेचं आणि आमच्या या विद्यार्थ्यांचं खूप मोठं शैक्षणिक तथा भौतिक नुकसान झालेलं होतं. हे नुकसान भरून काढण्यासाठी काही सुहृदय दात्यांनी आम्हाला आर्थिक स्वरूपामध्ये मदत पाठवली होती आणि या मदतीमधून, या पाठवलेल्या पैशामधून आम्ही विद्यार्थ्यांसाठी दिवाळी अभ्यास किट या ठिकाणी बनवलेली आहे. या किटमध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला एक दिवाळी अभ्यास पुस्तिका देणार आहोत, ज्यामध्ये या मुलांनी सुट्टीमध्ये करायचा अभ्यास या पुस्तिकेमध्ये दिलेला आहे. तसेच याबरोबर आपण प्रत्येक विद्यार्थ्याला हा अभ्यास सोडवण्यासाठी एक 200 पानाची चांगल्या दर्जाची 3 in 1 notebook यामध्ये देत आहोत. तसेच त्याचबरोबर एक सचित्र बालमित्र नावाची उजळणी आपण या किटमध्ये विद्यार्थ्यांना देत आहोत. अभ्यासाबरोबरच चित्रकलेचा छंद जोपासण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना एक चित्रकलेची वही आणि त्याबरोबर क्रेयॉन्स म्हणजे रंगीत खडू आणि रंगीत पेन्सिल आणि त्याचबरोबर सगळ्यांचा आवडता, आमच्या विद्यार्थ्यांचा आवडता एक्सो पेन अशी या संपूर्ण साहित्यानिशी एक किट आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी तयार केलेली आहे आणि ती विद्यार्थ्यांना देत आहोत. तरी या सर्व दात्यांचे मी पुनश्च एकदा शाळेच्या आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.